नमस्कार, मी प्राजक्ता, इंडी जर्नलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत sangli जिल्ह्यात आणि sangli जिल्ह्यातल्या अशा काही गावामध्ये जी शक्तीपीठ महामार्गाला बाधित आहेत. ही गावं फक्त शक्तीपीठ महामार्गालाच नाही तर sangli जिल्हा आणि kolhapur महापुरांना सुद्धा बाधित आहेत. आणि आता शक्तीपीठात इतकी सारी जमीन इथल्या शेतकऱ्याची जर गेली तर एकतर बरेचसे शेतकरी इथं भूमिहीन होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्या गावामध्ये पुराचा धोका वाढून गावाच्या गावात विस्थापित होण्याची शक्यता असल्याची भीती इथल्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. तर शक्तीपीठ महामार्गाविरोधातले हे आंदोलन नक्की काय आहे आणि इथले गावकरी काय म्हणतायत हे आपण आता जाणून घेऊया.
हे मुख्यमंत्री साहेबांचं हे काय म्हणतात त्याला, ड्रीम प्रोजेक्ट म्हणतात. अहो, ड्रीम प्रोजेक्ट शेतकऱ्यांच्या एक लक्षात ठेवा, सरकार म्हणतंय शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे म्हणताय आणि तुम्ही शेतकऱ्यांची शेती काढून गेलाय.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या स्वप्नात एक भूत आलं, कारण हा शेतकरी आता कुठं स्थिर स्थावर व्हायला लागलाय, याला उद्ध्वस्त केल्याशिवाय आपली सत्ता राहणार नाही या उद्देशानं शक्तीपीठाचं भूत या फडणवीस साहेबांच्या स्वप्नात आलं आणि तेच भूत आमच्या शेतकऱ्यावरती बसवून हा शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे.
जेवढं मिळवलंयस तेवढा तुझी श्रीमंती आल्यावर दारुडा व्यसनी होती, तसा देवेंद्र हा व्यसनी व्हायला लागला. त्याला काहीच ना, तो अगदी म्हणजे स्वतःला आता मी ब्रह्मदेव झालोय, आता माझ्या पुढं कोणाचं काय चालत नाही.
हे सरकार या शेतकऱ्यावरती जबरदस्ती करतंय, त्याच्यामुळं आमचा शेतकऱ्याचा एकमेव उद्देश आहे, आम्ही मोजणीदाराला आमच्या रानात येऊ देणार नाही, एक इंच सुद्धा आमची जमीन देणार नाही.
तुला देव मानला बाबा, बुलडोजर आमच्या अंगावर फिरवाला, जरा तू त्यांच्यापर्यंत जाऊ दे, हे कुठं तर पाठवा.
जोपर्यंत फूट पडत नाही तोपर्यंत ते यशस्वी होत नाही. हे फोडा जोडा हे त्यांचं धोरण आहे. पण शेतकरी एका ठिकाणी आहे, एकसंध आहे आणि त्याला हा शक्तीपीठ नको आहे.
अदानींची पोर्ट किंवा अदानींचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज च्या साठे सापडलेले आहेत. तो साठे गोव्याच्या खाजगी बंदरापर्यंत नेण्यासाठीच हा महामार्ग आहे काय, हाही प्रश्न उपस्थित होतो.
आहे इथून इकडे 250 फूट, तिथून इकडे 250 फूट असा ह्या यांच्या रस्त्याचा आखणी असल्यामुळं आमच्या इथं एक ही पिकावर जमीन राहणारच नाही, कारण ह्या फूटपट्ट्याचा राहणार असल्या कारणाने. आणि 5 लाख 21 लाख ह्या ठिकाणी कमरेएवढं पाणी होतं, ह्या रस्त्यावर डांबरीवरं खाली पडत होतं. त्यावेळेला सगळा म्हणजे दळणवळण साधन सगळे 8 दिवस बंद होती, काही नव्हतं. ही शासनाला माहीत आहे, शासनाकडे नोंद आहे, तरी सरकार ह्या घाट घालते. त्याला आता काय म्हणायचं, हे झोपलेलं तर सोंग आहे सरकारचं.
अजून आमच्या मिरज तालुक्यातली 3 गावं शिल्लक आहेत, कर्नाळ, सांगलीवाडी आणि बुधगाव. बाकीच्या एकाही गावात आम्ही मोजणी होऊ दिली नाही आणि इथून पुढे पण होऊ देणार नाही.
पश्चिम भाग आहे हा विकासाचा भाग आहे. इथं शासन विकास करायसाठी हा महामार्ग काढायला आहे का भकासपणा करायसाठी महामार्ग काढायला हे समजेना.
म्हणून या शक्तीपीठ महामार्गाला sangli जिल्ह्यातनं एक इंचही जमीन द्यायची नाही असा निर्धार sangli जिल्ह्यातल्या सर्वच शेतकऱ्यांनी केलेला आहे.
आणि त्याच्या राक्षसी महत्वाकांक्षेसाठी shaktipeeth mahamarg आमच्यावर लादून sangli, kolhapur, सातारा जिल्ह्याला महापुराच्या खाईत लुटून सिंधुदुर्गमधला इको सेन्सिटिव्ह झोन उद्ध्वस्त करून shaktipeeth mahamarg करायला लागलाय. या उद्योगपतींनी, दोन उद्योगपतींनी सारा देश घाण आंदोलन घेतलेला आहे का? मालकी हक्क झालेला आहे त्यांचा. आमच्या भावनेला, आमच्या विचाराला, आमच्या आधी आम्ही आहोत, मग अदानी आणि अंबानी आले. आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. मग आम्हाला किमान विचारायचं तरी तुमच्या शेतातनं रस्ता करू काय, त्या रस्त्याचे तुम्हाला काही हे साईड इफेक्ट्स होतील का? आणि थेट का राज्यकर्ते तुमचं ऐकत असतील हो, पण ही जनता तुमची गुलाम नाही आहे, तुमच्या पैशाची गुलाम नाही आहे. ही भूमिका आमची आहे. टक्केवारी काढली तर 1% सुद्धा म्हणजे मोजणीला सहकार्य करणारे लोक निघत नाही आहे. आणि मग तेवढ्या लोकांची मोजणी करून कसा रस्ता होणार आहे हे आम्हाला कळतंय. अलीकडे रस्ता पाऊल ठेवून देत नाही, पलीकडे पाऊल ठेवून देत नाही, मधल्या लोकांना माणसांना म्हटलं मोजा माझं, काय उपयोग त्या मोजणीचा. त्यामुळं ही जी त्यांची राक्षसी महत्वाकांक्षा आहे ती काय पुरी होणार नाही.
बरोबर आहे.
की रत्नागिरी नागपूर हा महामार्ग अस्तित्वात असताना त्याच महामार्गावरून सगळ्या शक्तिपीठांना राज्यातल्या म्हणजे महालक्ष्मी असेल या रत्नागिरी नागपूरवरून जाता येतं, तुळजापूरला रत्नागिरी नागपूरवरून जाता येतं, माहूरच्या रेणुका देवीला रत्नागिरी नागपूरवरून जाता येतं. आणि रत्नागिरी नागपूर आणि shaktipeeth mahamarg kolhapur जिल्ह्यामध्ये क्रॉस होतो आणि काही ठिकाणी 2 किलोमीटरचं तर काही ठिकाणी 25 किलोमीटरचं अंतर आहे. मग सरासरी 12 किलोमीटरवर हा समांतर महामार्ग कशासाठी तयार करण्यात येणार आहे याचं समर्पक उत्तर देवेंद्र फडणवीसांच्याकडे नाही. त्याचबरोबर अर्थखात्यानं राज्याच्या याला विरोध केलेला आहे की राज्याच्या अर्थखातं म्हणतंय की आता 9,32,000 कोटीचं कर्ज आहे, आणखी 20,000 कोटी कर्ज काढण्यात येणार आहे, म्हणजे 9.5 लाख कोटीचं कर्ज राज्याला परवडणार नाही. आत्ता रत्नागिरी नागपूरवरनं आवश्यक असणारा जो टोल वसूल व्हायला पाहिजे त्याच्या 25% होत नाही आणि शक्तीपीठ महामार्गातनं झाला तर त्या दोन्ही महामार्गात सुद्धा 25% सुद्धा टोल वसूल होणार नाही आणि 100 वर्ष राज्यातल्या जनतेला त्याचा टोल द्यावा लागेल. म्हणजे ही फार मोठी भयानक गोष्ट आहे. आणि अदानींची पोर्ट किंवा अदानींचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज च्या साठे सापडलेले आहेत, तो साठे गोव्याच्या खाजगी बंदरापर्यंत नेण्यासाठीच हा महामार्ग आहे काय, हाही प्रश्न उपस्थित होतो. राज्याचं पर्यावरण खातं म्हणजे आज kolhapur जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा हा इकोसेन्सिटिव्ह झोन आहे. या इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये सुद्धा हा महामार्ग जाणार आहे. म्हणजे जे जागतिक पर्यावरण खातं सांगते की तुम्ही हे संरक्षित करा, तो सुद्धा या महामार्गामुळे पर्यावरण उद्ध्वस्त होणार आहे, शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे.
त्या गावावरूनच जर नांगर फिरवायला त्याला ठरलं असेल तर त्या फडणवीसांना आम्हाला एकच सांगणं आहे, कृपा करून हे थांबवा. आणि इथंच आमचा जीव अडकलाय, आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आज आमची मुलं नक्षलवादी बनण्याच्या कारण म्हणजे तुम्ही आता ही असा घाट घातलाय, हे थांबवा, अन्यथा आम्हाला तुमचा बंदोबस्त करल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.
ते राजकीय बोलू नये आम्ही, पर त्या देवेंद्रला तरी सगळी लोकशाही कॅन्सल म्हणजे बरखास्त करायची आहे. मी त्याचा भक्त असताना बोलतोय मी, का तर तुझी बुद्धी पालटली आता, तुला आता कुठलाही राजकीय पक्ष ठेवायचा नाही आणि हुकुमशाही गाजवायची आहे. हातकणंगलेचे आमदार अशोक माने, यड्रावकर मंत्री, परत हे विशाल पाटील, गाडगीळ, खाडे, धैर्यशील माने यांनी येऊन आमच्या मोर्चात हे केली, तुमच्या पाठीशी आम्ही आहे, आम्ही रस्ता होऊन देणार नाही अशी आम्हाला आश्वासन दिली. त्याच्यानंतर ती गप बसली. फक्त आता आमच्या पाठीमागे की satej patil आणि राजू शेट्टी ही दोनच व्यक्ती राहिल्यात आणि ही बाकीची आहेत ती नरोवा कुंजरोवा करतात. आमच्यापाशी नुसतं समाधान, पूर्वी ठाम आमच्या पाठीशी होती, आता नुसती मौन बाळगून आहेत. ही रोहित पाटील आम्हाला पहिल्या दिवसात तर इतकं इतकं त्यांनी सांगितलं की मी होऊन देत नाही, कारण माझा मतदारसंघ हा द्राक्ष बागेचा आहे, माझ्या मतदारसंघात करोडो रुपयाचे परदेशी चलन येते आणि मी माझ्या मतदारसंघाच्या पाठीचे असे रोहित पाटील म्हणले आणि आता ती बोलायला तयार नाही. म्हणजे अशा ह्या राजकीय नेता, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं ही मिलीभगत झाले का झाले आणि आम्ही एकाएकी पडायला लागली, पण आम्ही एकाएकी पडणार नाही. हसन मुश्रीफ तर आहेतच, पण हसन मुश्रीफने तर अगदी हे, आणि त्याने आता काय केले तुम्हाला सांगतो, kolhapur जिल्ह्याला नोटीस नाही, मोजणी नाही, कारण मुख्यमंत्री ज्या वेळेला शिंदे साहेब होते त्यावेळेला तिथला GR त्यांनी कॅन्सल केलेला आहे आणि त्याच्यावर आता ती बोलायला तयार नाहीत. म्हणून kolhapur जिल्हा ह्यातनं कधीही आज तागायत 4 महिन्यात 6 महिन्यात पेपरला नाही, मोजणीत नाही, कशात नाही, नुसतं 12 जिल्हे म्हणतात.
मोजणी वगळलाय.
मग kolhapur जिल्हा का त्यात घेत नाही? कारण तिथं पूर्ण विरोध आहे, तिथं सुद्धा पुराची परिस्थिती आहे, लाखो एकर तिथली शेती जाणार आहे, ही सगळे त्यांना माहीत आहे. पर सत्ता आणि पैसा, तुम्ही मगाशी म्हणला सत्ता आणि पैशाच्या वेळेवर ह्या जनतेची सुरक्षित नाही. जनतेची सेवा करावी किंवा काय नाही, आपलं पोट भरलंय आता जरा व्यवस्थित वागावं, ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यामध्ये परिस्थिती नाही. ही एक राऊंड लिहून घ्या आणि त्यांच्यापर्यंत जाऊ द्या.
एकाही सत्ताधाऱ्या लोकात आणि विरोधी पक्षात फक्त पैसा मिळवणे एवढाच त्यांचा आपलं कौटुंबिक जीवन आणि आम्हाला खुलं समजायचं जनतेला. पण कवा तर ही बंड होणार आहे आणि ह्या भारताला काय माहीत नाही असं नाही. ब्रिटिश काळाला त्याला ती सळोकी पळो केले, हा महाराष्ट्र आहे, तर ह्यांना सळोकी पळू केल्याशिवाय शेतकरी राहणार नाही.
मी आमच्या परीने संबंधितांना सांगतो, थांबवायचा प्रयत्न करतो. खासदार असतील, आमदार असतील, आम्ही ज्यावेळेला जिल्हाधिकारी मोर्चा घेऊन गेलो त्याला हे सगळे आमच्या समेत होते विधान परिषदेच्या अगोदर. त्यानंतर काय जर फाटाफूट जर झाली असती तर शेतकऱ्यांची फाटाफूट अद्यापही झालेली नाही. पण शासन एकच म्हणतोय, आम्ही तुमचं निवेदन, तुमची वस्तुस्थिती विचारात घेतोय, पण कुठलाही प्रशासकीय अधिकारी वरून आम्हाला तुम्हाला कुठली माहिती द्या, गाईडलाईन्स द्या, याबद्दल एक शब्दानेही चकार शब्द काढत नाही. उदाहरणार्थ विचारायचं झालं, तुम्ही देणार आहे म्हणजे नेमकं काय देणार आहे, असं अगदी प्रांत साहेबांना जरी विचारलं तर आम्ही काहीतरी देणार आहे, शासन आम्हाला द्यायला सांगता एवढंच, पण वस्तुस्थिती कुणीही क्लिअर करत नाही. पण आम्ही कधीही त्यांना नुकसान भरपाईबद्दल विचारही नाही. आमची स्पष्ट भूमिका आहे, शक्तीपीठ नको. पर्यंत फूट पडत नाही तोपर्यंत ते यशस्वी होत नाही. हे फोडा जोडा हे त्यांचं धोरण आहे. ते कशा पद्धतीनं सांगतायत? तुमचं घर असेल, तुमची विहीर असेल, तुमची शेती असेल, बागायत शेती असेल, आम्ही सगळ्याची नुकसान भरपाई तुम्हाला देणार आहे. आणि ते ते खातं त्याचे नुकसान भरपाई फायनल करणार आहे. ही प्रत्येकाला वेगळं बोलवून घेतलं जातं. बिगर शेती असेल तर त्याचे पैसे जादा मिळणार आहे. फक्त एकच उद्योग आहे, एकत्रित असल्यामुळे काही करता येईना झालंय. तर ही एकत्रित असणारी ताकद कशी वेगवेगळी करायची, फूट कशी पाडायची, अशा पद्धतीचं धोरण करण्याकरता हे शासनाकडूनच काही अधिकारी सुद्धा हे प्रयत्न करतायत. ही वस्तुस्थिती खरी आहे. पण शेतकरी एका ठिकाणी आहे, एकसंध आहे आणि त्याला हा शक्तीपीठ नको आहे. त्यामुळे विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष असं म्हटलं तरी सगळे विरोधी पक्ष आमच्या बरोबर आहेत. सगळ्यांनी आमच्याबरोबर काम केलं. इव्हन सत्ताधाऱ्यामधले लोकही आमच्या विधानसभेच्या अगोदर आमच्याबरोबर जिल्हाधिकाऱ्याबरोबर निवेदन द्यायला होते आणि त्यांनी सांगितलं होतं वस्तुस्थिती खरी आहे, हा शक्तीपीठ समांतर जातोय, याची काही गरज नाही. आम्ही आमच्या सत्ताधारी लोकांना समजावून सांगू. ह्या अशा पद्धतीनं सत्ताधारी सुद्धा आमच्याबरोबर होते. पण विधानसभेनंतर थोडंसं चित्र इकडे तिकडे झालंय, पण खासदार वगैरे सगळे आमच्याबरोबर आहेत.
जवळजवळ आमची एकट्या कर्नाळ गावाची 900 एकर शेती बाधित होत्या. इथं द्राक्षे आहे, केळे आहे, हळद आहे, ऊस आहे, 12 महिने पिके हे आहेत. शासनाच्या ठिबक ह्या धोरणाखाली आम्ही संपूर्ण गाव बागायत केलेला आहे आणि त्यामुळं पिकाचं नुकसान ते नुकसान. आणि जर यदाकदाचित जर 2005चा 19चा पूर आला तर आमची ही 4 गावं आणि sangli 50% उठवावी लागेल. मग ही धोका कशासाठी? तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, आमचं ऐकू नका तुम्ही, तुमच्या रेकॉर्डप्रमाणे बघा आणि तुम्ही निर्णय घ्या.
बरोबर. तर हे एवढं मोठं आंदोलन तुम्ही उभं केलंय, सुरुवातीपासूनच ह्याला विरोध केलाय, मात्र सरकारने तुमच्याशी ह्याच्याविषयी संवाद साधण्याचा, चर्चा करण्याचा प्रयत्न केलाय का? किंवा मग जे इथले आमदार असतील किंवा इथले जे खासदार असतील जे सध्या सत्तेत आहेत, तर त्यांनी कोणी ह्याच्याबद्दल तुमच्याशी चर्चा करून किंवा तुमचं म्हणणं समजून घ्यायचा प्रयत्न केलाय का?
आम्ही प्रतिनिधी जातोय, प्रत्येकांना आम्ही निवेदन देतोय, आम्ही आमच्या परीने संबंधितांना सांगतो, थांबवायचा प्रयत्न करतो. खासदार असतील, आमदार असतील, आम्ही ज्यावेळेला जिल्हाधिकारी मोर्चा घेऊन गेलो त्याला हे सगळे आमच्या समेत होते विधान परिषदेच्या अगोदर. त्यानंतर काय जर फाटाफूट जर झाली असती तर शेतकऱ्यांची फाटाफूट अद्यापही झालेली नाही. पण शासन एकच म्हणतोय, आम्ही तुमचं निवेदन, तुमची वस्तुस्थिती विचारात घेतोय, पण कुठलाही प्रशासकीय अधिकारी वरून आम्हाला तुम्हाला कुठली माहिती द्या, गाईडलाईन्स द्या, याबद्दल एक शब्दानेही चकार शब्द काढत नाही. उदाहरणार्थ विचारायचं झालं, तुम्ही देणार आहे म्हणजे नेमकं काय देणार आहे, असं अगदी प्रांत साहेबांना जरी विचारलं तर आम्ही काहीतरी देणार आहे, शासन आम्हाला द्यायला सांगता एवढंच, पण वस्तुस्थिती कुणीही क्लिअर करत नाही. पण आम्ही कधीही त्यांना नुकसान भरपाईबद्दल विचारही नाही. आमची स्पष्ट भूमिका आहे, शक्तीपीठ नको.
बरोबर. असं ऐकण्यात आलं होतं की sangli जिल्ह्यात काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना काही आमिष दाखवून त्यांना फोडायचा ह्याच्यातनं प्रयत्न केला गेला, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे?
ही वस्तुस्थिती अशी आहे की जाणून बुजून आमच्या एकीमध्ये फूट पाडायची पहिल्यांदा. तीच कशा पद्धतीनं सांगतायत, तुमचं घर असेल, तुमची विहीर असेल, तुमची शेती असेल, बागायत शेती असेल, आम्ही सगळ्याची नुकसान भरपाई तुम्हाला देणार आहे. आणि ते ते खातं त्याचं नुकसान भरपाई फायनल करणार आहे. ही प्रत्येकाला वेगळं बोलवून घेतलं जातं. बिगर शेती असेल तर त्याचे पैसे जादा मिळणार आहे. फक्त एकच उद्योग आहे, एकत्रित असल्यामुळे काही करता येईना झालंय, तर ही एकत्रित असणारी ताकद कशी वेगवेगळी करायची, फूट कशी पाडायची, अशा पद्धतीचं धोरण करण्याकरता हे शासनाकडूनच काही अधिकारी सुद्धा हे प्रयत्न करतायत. ही वस्तुस्थिती खरी आहे.
आमच्या गावातली जवळजवळ 100 ते 125 एकर जमीन पूर्ण बागायत आमचे यातनं निघाले, पट्ट्यातून निघालेले आहे आणि बागायत जमिनीतून निघाला हा रस्ता. आणि हा रस्ता जर केला तर आमच्या वाडवडिलांनी आम्हाला आमच्यासाठी जमीन ठेवलेली आहे. आम्ही shetkari आहोत आणि आमची इथून पुढची आमच्या मुलांनी काय करायचं, ह्या पुढच्या पिढीने काय करायचं? हा रस्ता गेला तर आम्ही आमच्या पुढच्या रस्त्या पिढीने काय करायचं? त्यामुळे आमच्या ह्या रस्त्याला पूर्ण विरोध आहे. आम्ही अजिबात हा रस्ता होऊ देणार नाही. काही झालं तरी सुद्धा आम्ही विरोध जरी आम्हाला गोळ्या घातल्या तरी सुद्धा आम्ही हा रस्त्यातून कधी हटणार नाही मागं आणि हा रस्ता होऊ देणारच नाही.
आम्ही सुरुवातच आम्ही या सांगलीवाडी भागातून केली होती आंदोलनाला. स्वाभिमानीचे राजू शेट्टी होते, तिथले स्थानिक पुढारी होते, असे सगळेजण आले होते. आणि सुरुवात इथून झाली आणि आम्ही सुद्धा तुळजापूरला वगैरे जाऊन केलेलं आहे, त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे पंढरपूरला आम्ही जाऊन आलेलो आहे, तिथं सुद्धा आम्ही सगळ्यांना हे केलेलं आहे. म्हणजे आम्ही जिथे तिथे जाईल तिथं आम्ही त्यांना सहकार्य केले आणि ते आम्हाला सहकार्य करतात आणि आमची एकजूट आहे आता त्यामध्ये. काय स्लॅब ड्रेन करा, म्हणजे थोडं पाणी खाल्लं निघून जाऊ दे म्हणून, पण त्यांनी तसं न करता एक ठिकाणी स्लॅब ड्रेन केले आणि बाकीच्या ठिकाणी पायपा गाठल्यात. आता महापूर आला, आता हे मागच्या 19ला महापूर आला तर हे जी डिवायडर आहे त्या डिवायडरच्या वरनं 2-3 फूट पाणी जात होतं. आता म्हणजे आमच्या छातीवरच्या वर गळ्यावरून पाणी इथं होतं.
हा रस्ता त्यांनी करू नये आणि आम्हाला त्याला विरोध आहे शक्तीपीठ महामार्गाला. आणि गेली 1.5 वर्ष झालं आम्ही निवेदन दिलेले आहेत, आंदोलनं केले आहेत, रस्ता रोको केलेला आहे. सरकार आमचं ऐकायला तयार नाही.
आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा ऐकणार नाही. आम्ही कायम शेवटपर्यंत त्यांना विरोध करणार आहे. आज रस्ता होऊन देणार नाही. काय वाटेल ते होऊ दे, आमचा जीव गेला तर चालेल, आमचे आणि जायला कुठे?